लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पैठण तालुक्यातील लोहगाव शिवारातील एका शेतात मुक्कामी थांबलेल्या बारामती तालुक्यातील मुढाळ गावातील चार मेंढपाळ कुटुंबावर चोरट्यांनी लाकडी दांडे, कुऱ्हाडीने मारहाण करून सहा पुरुष आणि दोन महिलांना जखमी केलंय. 5 मार्च 2025 रोजी मध्यरात्री दरोडेखोरांनी लाकडी दांडे, कुऱ्हाडीने सहा पुरुष आणि दोन महिलांवर हल्ला केला. यात दोन जण गंभीर जखमी असून सोने, चांदी, रोख रक्कम ओरबाडून हल्लेखोर पसार झाले आहे. हल्लेखोरांनी महिला आणि लहान मुलांच्या अंगावरील 5 ते 7 तोळे सोने, चांदीचे दागिने आणि रोख रक्कम ओरबाडून नेली आहे. या घटनेची माहिती मिळताच बिडकीन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेत पाहणी केली आहे. जखमी गुलाब टेगळे, अप्पासाहेब टेगळे, सोनबा हाके, सीताराम टेगळे, लक्ष्मीबाई टेगळे, लीलाबाई टेगळे, हिरामण टेगळे, कांतीलाल टेगळे यांना छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे शेतवस्तीवर राहणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये मात्र भीतीचे वातावरण पसरले आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण प्रतिनिधी सुविधा आडसूल, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.